या चॅनेलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
लाईन नव्हतं का आपलं झालं मध्ये फोन लावून दिलेलं बघा, ते बारामती साहेबाला फोन लावून दिले, तुम्ही बोललेला बघा.
काय झालं? हां.
तर ते आपल्या चुलत भावाचं एक दिलं इथं पैसे
कशाचं?
लायसन काढायला.
बर.
मग ते ड्रायव्हर म्हणतोय त्यांनी माझा पगार केला नाही, म्हणजे साहेबांनी घेतले त्यांचा.
बर.
मग त्या ड्रायव्हरने तर पैसेच भरले नाही, तर ते साहेब म्हणतोय त्यांनी मला पैसे दिले नाही तर त्यामुळे मी काय करणार नाही. ते ड्रायव्हर म्हणतोय त्यांनी माझा पगार केला नाही तर तुम्ही ते केस करा म्हणतोय त्यांच्या नावावर, शोरूमच्या नावाने.
लायसन काढायला दिलं का पैसे?
हां, लायसन काढायचे आपण सगळं पैसे दिलेलं आहे ते एकदा त्यांना.
कुणाकडे?
हां, इथं शोरूम नाही का आपलं मारुती सुझुकी शोरूम बा खाली.
इंदापुरातलं?
हां, इंदापुरातलं.
बर, काय नाव त्याचं?
हां, कोणाचं शो ह्याचं?
पैसे दिलेलं त्या व्यक्तीचं नाव काय?
पठाण, पठाण आहे ड्रायव्हरचं नाव पठाण आहे.
कसं दिलं तर पैसे? ऑनलाईन?
ऑनलाईन केलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. त्याचा बाप देईल पैसे, टेन्शन घेऊ नको तू. हं?
ते ते काय म्हणतोय भाई ऐका, ड्रायव्हर म्हणतोय तुम्ही जाऊन केस करा म्हणतोय, मी पैसे देत नाही म्हणला.
बघू.
ते साहेब माझा पगार साहेबांनी पगार केला नाही.
मी बारामतीत आहे.
बरं
बारामतीत आहे मी, आल्यावर बघूया. हां.
बरं बरं चालतंय. हां,
आणि त्याचं नाव नंबर टाकून ठेव.
बरं बरं चालतंय.
ठीक आहे.
हॅलो. हॅलो.
हां, लोंढे बोलताय का?
बोलतोय.
इंदापूरहून बोलतो, दादासाहेब पोळ, अध्यक्ष सिंहा फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य.
कोण बोलतंय?
दादासाहेब पोळ बोलतो.
हां, बोला ना सर.
तुमचं इथं हे आहे, ड्रायव्हिंग स्कूल आहे मारुती सुझुकी शोरूमचं.
हां सर.
त्या मारुती सुझुकी शोरूमला गाडी शिकण्यासाठी, ड्रायव्हिंग करण्यासाठी, लायसन काढण्यासाठी आमचा एक कार्यकर्ता आहे, म्हणजे भरती वगैरे करतो. काय नाव तुझं? शुभम लोंढे.
हां हां.
ह्यांनी पैसे भरलेत ऑनलाईन 6,500 रुपये लायसन मिळावं म्हणून.
हां हां.
आणि किती दिवस झाले त्याला? किती दिवस झाले रे? 2 महिने झाले. हॅलो.
शुभम लोंढे ना?
हा, 2 महिने झाले त्या त्याला लायसन नाही.
आता त्यांनी
हॅलो. पैसे देत नाही म्हणे.
त्यांनी काय त्यांनी काय केले?
हॅलो.
हॅलो. हां, बोला की अध्यक्ष. हॅलो.
हा, झालं, दिलं की पेमेंट त्याचं त्या लोंढेचं?
कोणाचं?
लोंढे ते इंदापूर मधला.
आता ऐका की अध्यक्ष, विषय काय बोलणं सगळं रास्त आहे, पण विषय काय होतो माहिती आहे का, त्या पोराने ना आपल्या शोरूमच्या नावाखाली पैसे घेतलेत.
हा.
आता माझ्या शोरूमला जर त्याची रिसीट बिसीट असते का नाही तर अध्यक्ष मी 100% गॅरंटी घेतली असती.
हम्म.
आता ती पण आमचाच माणूस आहे, त्याला लांबचा नाही कुठला, जी लोंढे ती भावकीच आहे माझी पण. पण विषय काय ना, मला काहीच विषय माहित नाही ह्याचा.
बर.
आणि तो काय करतोय माहिती आहे का, आता आता तुम्ही मला सांगा, मी एक त्यांचं पैसे दिलं, ठीक आहे, त्याचं एक पेमेंट माझ्याकडे आहे, मी त्यांचं दिलं.
हा.
उद्या जर अजून दोघा तिघांचे कोणाचे पैसे असले, मला इथं शोरूम मध्ये मी पण कामाला आहे, उद्या जर मला अथॉरिटीने विचारलं तो काय म्हणून त्याला पैसे परत दिलं, आता ह्याचं भरतो पदरचं, हे असं होऊ शकतं ना.
हा.
मार्ग काय माहिती का, त्यांनी तो त्यांना लोंढेला काय सांगतोय की माझं शोरूमने पैसे दिले नाही म्हणून मी. आपण ही कुठली पद्धत झाली? तुझं शोरूमने पैसे दिले नाही म्हणून तू लोकांकडनं पैसे घेणार का? आता विषय काय झाला माहिती आहे का, मी काय हां
काय करा लोंढे, इकडे बघा मी काय सांगतो ते ऐका. तो शोरूम, तो पठाण माणूस, तुम्ही, हा तुमचा वैयक्तिक संबंध आला. ह्याच्यामध्ये ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ऍडमिशन घेतलेला तो लोंढे आहे. तर तुमच्या ह्याच्यामध्ये तो भरकटला जातोय.
पण ऐका ना, हा सगळं झालं तुमचं बरोबर, बरोबर ना, मी त्याचा काय विषय नाही.
हा.
जरी त्यांचं राहिलं ना त्याचं पेमेंट माझ्याकडे आहे, मी क्लिअरेशन करून त्यांचं पेमेंट देऊ शकतो. पण ह्यामध्ये ना त्यांची जी हल्लत होती ना ती नाही झाली पाहिजे. मी काय म्हणतो लोंढेला माहिती आहे का, की तुम्ही त्यांना पेमेंट त्याच्या अकाउंटवरती केलंय. हा जर शोरूम मध्ये येऊन भरलं असतं किंवा मला फॉर्म पाठवला असतं, आपले माझं त्यांचं वैयक्तिक बोलणंच नाही कसलं, म्हणजे माहितीच नाही त्याचं माझं काय.
हम्म.
हा जर मला माहित असतं ना की लोंढे ऍडमिशनला आले आले तेवढं जरी माहित असतं ना तरी मी शाश्वती घेतली असेल, त्यांना 100% लगेच तिथे पैसे भरायला लावलं असतं की त्याच्या अकाउंटवर टाकू नका. <clears throat> आता मीच एक अर्ज दिला पोलीस स्टेशनला लिहून.
नाही, हे तुमचा विषय आहे तो, तुम्ही व्यवस्थित त्याची त्याला काय करायचे ते करा.
हाताळतो मी, हाताळतो, त्यांचं नका काळजी करू, त्यांची पेमेंट मिळून जाईल त्याचं.
पण लवकरात त्याचं पेमेंट कट करून, आता समजा त्याला पठाणला पेमेंट द्यायचं असेल तर ती पैसे डायरेक्ट त्याच्या खात्यावर टाका. कोणाच्या ह्या लोंढ्याच्या, त्याचा विषय मिटवून टाका.
पण हे ऐका ना, ते पण देऊ त्याचं पेमेंट राहतं माझ्याकडे 5,000 आणि ह्यांनी त्याकडनं घेतले 6,500, म्हणजे माझ्या पॉलिसीमध्ये भेटत नाही, होत नाही ती.
हा, ते बाकी ते मी घेतो त्याच्याकडून, ते 1,500 रुपये त्याच्याकडून मी घेतो, कसे घ्यायचे ते. हं, त्या गरिबाचे पैसे त्याचे त्याला द्या, फक्त एवढं करा.
नाही नाही 100% नाही. मी काय म्हणतोय, जरी त्यांना वाटलं ना की काय करायचंय,
कसं आहे, सगळेच सगळेच मोठे 4 रुपये घरदार बंगला मोटर गाडी अशीच नाही ती.
नाहीत की नाहीत की, तर आम्ही पण मध्यमवर्गीयच आहोत की.
ते हातावरचं पोट आहे त्याच्या, हातावरचं पोट आहे, त्याच्यामुळे त्याचे त्याचे पैसे मिळवून द्या.
काय विषय, अगदी अगदी
हं, लवकरात लवकर.
ठीक आहे, ठीक आहे, नक्की तुम्ही नका काळजी करू, घेतो मी त्यांचं करून.
चालेल.
फक्त मी जरा ह्याला थोडंसं जाब देतो जरा, तुम्ही नका काळजी करू, मी देतो करून त्यांना.
ठीक आहे. कधी देता तुम्ही पैसे त्याचं काय?
मी काय करतो, मी आजच येणार होतो इंदापूरला, साहेब नसल्यामुळे मी नाही आलो तिकडं.
हां.
मी सोमवारी येणार आहे, सोमवारी आलो की त्यालाही बोलून घेतो पोलीस स्टेशनला, त्याकडे एक अर्ज लिहून घेतो, जर कोणाचे पैसे वगैरे काय असतील त्यांची त्यांना देतोय का बघतो, नाही तर मग माझ्याकडे त्यांना देतो, ह्याचं पेमेंट मी काढून घेतो.
ठीक. हां. ठीक.
त्याची नका काळजी करू, घेतो करून मी ते.
देऊन टाका त्याच्या.
ओके साहेब.
ओके.